Ahilyanagar शहरातील प्रभाग क्रमांक 1 गोकुळनगर येथील ओपन स्पेसमध्ये माजी विरोधी पक्षनेते संपत बारस्कर यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलंय. अहिल्यानगर शहरातील प्रभाग क्रमांक 1 मधील नागरिकांना निसर्गाच्या सानिध्यात राहण्यासाठी महापालिकेच्या ओपन स्पेसमध्ये वृक्षारोपण करून नागरिकांच्या सहकार्यातून संवर्धन करण्याचं काम केलं जाईल. वृक्षाच्या माध्यमातून आपल्याला मोफत कृत्रिम ऑक्सिजन मिळत असतो, तसेच परिसर हिरवाईनं नटला जातो. वृक्षारोपण आणि संवर्धन ही काळाची गरज बनली आहे, असं प्रतिपादन माजी विरोधी पक्षनेते संपत बारस्कर यांनी केलंय. अहिल्यानगर शहरातील प्रभाग क्रमांक 1 गोकुळनगर येथील ओपन स्पेस जागेमध्ये माजी विरोधी पक्षनेते संपत बारस्कर यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी पत्रकार विठ्ठल लांडगे, माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे, भैया चव्हाण, अनिल गांधी, हसन राजे, संग्राम म्हस्के, आशिष गांधी, दत्तात्रय चव्हाण, राजेश बेल्हेकर, योगेश परमाने, सोपान खरमाळे, गणेश बोरुडे, गणेश बारस्कर, लक्ष्मण शिदोरे, राजाराम सोनटक्के, कैलास दुमाने, संजय लांडे, महेश गलांडे, गिरीश जगताप, सुनीता वाल्हेकर आदी उपस्थित होते. तर यावेळी बोलताना सागर बोरुडे म्हणाले, वृक्षारोपण आणि संवर्धन नागरिकांशिवाय यशस्वी होऊ शकत नाही. यासाठी सर्वांनी एकत्रित येऊन लोकचळवळ उभी करावी. हा एक सामाजिक उपक्रम असून प्रत्येकाच्या जीवनात याचं मोठं महत्त्व आहे. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्षारोपणाची खरी गरज आहे. त्यामुळे मनुष्याचं आरोग्य सदृढ आणि निरोगी राहण्यास मदत होत असते, असं ते म्हणाले. अनिल गांधी म्हणाले की राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारस्कर यांना वृक्षाबद्दल असलेलं प्रेम पाहता त्यांनी प्रभागातील नागरिकांना वृक्षारोपणाचा आणि संवर्धनाचा एक चांगला संदेश दिलाय. त्याचं अनुकरण म्हणून मी देखील वृक्षारोपण करत त्याचं संवर्धन करण्याचं काम करत आहे. गोकुळनगरमधील ओपन स्पेसमध्ये झाडे लावून ऑक्सिजन पार्क निर्माण करणार असल्याचं गांधी यांनी म्हटलंय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.